मेडिकल मध्ये इला दवाखान्यात पाठवा.
डायरेक्ट मेडिकल मध्ये पाठवलं, डायरेक्ट मेडिकल मध्ये. नवरीला इस्त्री करायला लावले.
अरे सांग ना ताई, काय?
तर नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो काय आता वाजले सकाळचे 6. आपल्याला जायचं बाहेर. कुठे जायचं आहे तुम्हाला सांगतो मी पुढे ब्लॉगमध्ये. तर पहिले जाऊ, रोशनला घेऊ आणि मग तिथून जाऊया आपण. सो गाईज, आपला नवीन ब्लॉग आहे, तर पटापट सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि या चॅनलला आता डेली ब्लॉग पडणार आहेत. आता आमच्या मावशीच्या हल्दी आहेत, त्याच्यावर पण मी ब्लॉग बनवणार आहे. आता आपण इथून रोशनला घेऊ आणि निघूया. रित्या, बाहेर निघ. ये ना पटकन बाहेर ये पटकन.
तिथे तिथंच काढू व्हिडिओ. कुठं माहिती आहे का? वेलोलीच्या रोडला.
दादा चाललोय नाश्ता करायला. सकाळ झाले. तो बघ, पहिलेच जाऊन बसले. अख्खा हॉटेल झाले. काय घ्यायचं बोलतो?
पावभाजी खातो.
मला एक मसाला डोसा. सांग पटकन, का सांगतो?
बाय, एक मसाला डोसा, दो मसाला डोसा, दो मसाला और बिसलेरी दो.
चालला कुठं आपण रोशन?
गर्लफ्रेंडला भेटायला.
पहिले पेट पूजा, नंतर मोबाईल बिबाईल. बाबा, पहिले खाऊन घे.
पहिले खाऊन घ्या.
तर गाईज, आमचा नाश्ता बिष्टा झाला आता. चला. 3 तारखेला.
मोदी मोदी डॉक्टर पण त्याच्यावर आहे ना?
बाई लोकेशन आहे हार्ड. तर काही सकाळी 5 वाजता उठलो होतो त्या हॉस्पिटलला जाण्यासाठी. मग तिथं गेल्यावर बघतो तो हॉस्पिटल बंद. हप्त्यातला एकच दिवस चालू असतो, म्हणजे आज शुक्रवारी. तो बघतोय तो हॉस्पिटल बंद. म्हणजे आता बोलतो का तो 3 तारखेला आहे, डॉक्टर 3 तारखेला येणार आहे. म्हणजे काय स्कॅम झाला आमच्यासोबत. तर काय आता आम्ही काढतो व्हिडिओ, रील्स बिल्स काढतो, मग जातो घरी. नाही एक फायटे अशी बॅन करीन ना तुला.
बट आहे तो वाटे.
हा माज आलाय तुला. आता तुला ब्लॉग मध्ये टाकतो बघ. आंघोळ नाही गेले आणि दात दाखव, दात दाखव.
एक याचे दात बघा, काय दात बघायचे,
बट्या उडे, बट्या बट्या उडे.
नाही.
दापला असेल ना घालात.
काय त्याचे दात बघा.
बट इथं आहे.
झालाय बघ ना.
थांब तू त्या थांब. याला उडव.
परत एक शो, परत एक.
परत एकदा W W.
WWE. याला येत पण माहिती या.
हो मग दुसरी हा
इथंच आहे काय? इथंच आहे.
जयवंत शेठ लोणे.
ती तर राहिली नाही गॉगल.
गॉगल हो, गॉगल कसा दिसतो.
ला.
आताच नवीन घेतलाय, तुला काही शोभणार नाही बाबा. बेकार. नको नको नको, नाही शोभत,
हा.
<laughs> बघ याला माहिती घालून जाईल
जाऊ दे.
बाका त्यांची.
याचा भरोसा, याचा भरोसा नाही. चल येतो का?
हा. नाही नको.
आंघोळ होतो तू. आईला बेकार रे. थांब, पाणी बिरी उरवशील. बाहेर निघ ना, बाहेर निघ. काय माहित कोणच्या फार्म हाऊस आणलंय. थांबा रे.
पाला. लाइटिंग कशी वाटते रात्रीची?
रात्री लाईटिंग.
Red red.
तुम्हालाच बायका आहेत काय?
एवढ्या कॅमेरे काही जाऊया, अशी काय चोरी बिरी करते.
यो आंबा चोर आहे साला. हा अरे यो चोर आहे साला, आंबा चोर.
गाडीचा लावतो का चोरी?
आज जायला लागेल कोणतं तरी झाड उपसाला काय.
आज तर मोठा झाड उपटतोय. काल रात्री तुला बोलवलं
चालेल
खायला कधी आलं?
हे काय आहे याला काय बोलतात?
याला बोलतात आंबा. तुम्ही तर कधी बघितला नसेल.
नाही, आता बोललो असतो मी.
तू तर
रेमनचे किडे. रेमन.
आई हो ना.
पुन्हा इथे सांगते हा का?
काय
आईला गाणं. आई इकडे गाणी बोलायचं काही.
त्या त्या ड्रॉवर मध्ये ठेव 2 नंबरच्या.
आई एक गाणे बोल.
हा, बोलतो गाणं.
बोल तू.
अक्षरांचा बोल.
काय सांगायचं गाणं कसं बोलू?
पुन्हा मनावरी जाईल आता, असा कुठला तरी गाणी बोल एक.
नाटवा ग नाटवा पूनमला नाटवा, या पूनमला नाटवा, नाटवा ग नाटवा पूनमला नाटवा, त्या तलावलीचे नालावरीला पाण्याला पाठवा, तलावलीचे नालावरीला पाण्याला पाठवा. दाखवते. नाटवा ग नाटवा पूनमला
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
नाटवा पूनमला नाटवा.
कुठं?
मेडिकल मध्ये इला दवाखान्यात पाठवा.
डायरेक्ट मेडिकल मध्ये पाठवलं, डायरेक्ट मेडिकल मध्ये. बा बा.